Student, how are you? तर बघा, लास्ट व्हिडिओमध्ये आपण Banking and Finance 1 semester 5 B.Com 3rd year यामधील जो तुमचा Banking and Finance chapter पहिला इंट्रोडक्शन टू Banking आहे, तर त्यामधील आपण मिनिंग पाहिलेला आहे, कन्सेप्टसुद्धा बघितलेले आहेत आणि definition of bank, origin of banking, brief history of banking in India, structure of Indian banking system इथंपर्यंत आपला पूर्ण नोट्स पाहून झालेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण important role of banking in economic development आणि Reserve Bank of India, central bank, तर हे जे आहे तर याच्या नोट्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल आणि अजूनही तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याचा खूप हेल्प होईल. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारताच्या विकासामध्ये बँकांची भूमिका काय असते तर ते आज आपण पाहणार आहोत. तर आपण उशीर न करता तर आपण आज याचे जे नोट्स आहेत तर ते आपण पाहणार आहोत. तर बघा, भारताच्या विकासामध्ये बँकांची भूमिका यामध्ये तुमचे किती प्रकार आहेत तर एकूण 10 प्रकार आज आपण पाहणार आहोत. 8 प्रकार आपण आज पाहणार आहोत. तर बघा, पहिला प्रकार आहे तो म्हणजे काय तर बचतीची सवय लावणे. तर बचतीची सवय लावणे तर यामध्ये तुम्ही एक्सप्लेनेशन करण्यासाठी कशा पद्धतीने करायचं तर बघा, दर महिन्याला मिळणाऱ्या उत्पन्नातील ठराविक हिस्सा हा गुंतवणुकीसाठी वापरल्यास भविष्यात खूप फायदा होऊ शकतो. जास्तीत जास्त पैशांची बचत करण्याचा एकमेव मार्ग म्हणजे खर्चावर नियंत्रण. म्हणजेच काय होईल, जेव्हा केव्हा आपण खर्चावर नियंत्रण ठेवतो तेव्हाच आपली बचत होते. म्हणजेच काय, भारताच्या विकासामध्ये बँकांच्या भूमिकेमध्ये बचतीची सवय लावली जाते. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे तो म्हणजे काय तर बघा, रोजगार निर्मिती. तर नवीन नोकऱ्या निर्माण करण्याची प्रक्रिया, विशेषतः बेरोजगार असलेल्या लोकांना काम उपलब्ध करून देणे, लोकांसाठी त्यांच्या राष्ट्रामध्ये त्यांना व्यस्त करण्यासाठी नोकरीची संधी निर्माण करणे. त्यानंतर आहे तिसरा पॉईंट आहे कर्ज देणे, म्हणजेच कर्जाची सुविधा. तर बघा, कर्ज देण्याची सुविधा हा निधीचा एक स्रोत आहे जो वित्तीय संस्थांना अतिरिक्त भांडवल मागण्यासाठी मदत करू शकतो. कर्ज देण्याची सुविधा गरजेच्या क्षणी तरलता प्रदान करू शकते आणि सुरक्षित करण्यासाठी विविध मालमत्तांचा समावेश करू शकते. त्यानंतर चौथा पॉईंट आहे तो म्हणजे काय तर पायाभूत सुविधांचा विकास.
तर पायाभूत सुविधांचा विकास केल्याने रोजगाराच्या संधी निर्माण होण्यास मदत होते. ते इतर सुविधांमधील संशोधन आणि विकासासाठी देखील जबाबदार आहेत. पायाभूत सुविधा अप्रत्यक्षपणे नोकरीच्या संधीद्वारे मागासवर्गीयांच्या सुधारणेसारख्या सामाजिक विकासास देखील धक्का देते आणि जागतिकीकरण वाढविण्यात मदत करते. त्यानंतर पाचवा पॉईंट आहे शेतीसाठी सहायता. तर हे राष्ट्रीय उत्पन्न, रोजगार, अन्न पुरवठा, भांडवल निर्मिती, उद्योग, व्यापार, सरकारी महसूल आणि श्रमिक गरजा यांच्या योगदानाद्वारे शेतीच्या महत्त्वावर जोर देते. विकासामध्ये शेती महत्त्वाची भूमिका बजावते. त्यानंतर सहावा पॉईंट आहे बँकांच्या भूमिकेमधला काय आहे तर व्यापार आणि उद्योगाला प्रोत्साहन. तर बघा, देशाच्या विकासात, अर्थव्यवस्थेच्या विकासासाठी या वाणिज्य आणि उद्योगाची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. उद्योग व व्यापार हे आर्थिक विकास, उत्पादन, वितरण आणि वस्तू सेवांच्या वापरांचा आधारस्तंभ आहेत. त्यानंतर सातवा आहे बघा नवीन तंत्रज्ञान. तर भारताच्या आर्थिक विकासाला चालना देण्यासाठी आणि समाजातील एकूण जीवनमान सुधारण्यात तंत्रज्ञानाने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. विविध क्षेत्रांनी यशस्वीरित्या तांत्रिक नवकल्पना एकत्रित केल्या आहेत. परिणामी उत्पादनाची गुणवत्ता वाढवताना कार्यक्षमता, उत्पादकता आणि उत्पादन खर्च कमी केला आहे. त्यानंतर आहे बघा भूमिकेतील आठवा पॉईंट आहे धोक्याचे व्यवस्थापन. तर बँकिंग व्यवसायाला जोखीम परिस्थितीची काळजी घेण्यासाठी भांडवल आवश्यक असते. त्यामुळे गरज भासल्यास बँकेला उपलब्ध भांडवलातून तोटा भरून काढता आला पाहिजे. त्यासाठी बँका भांडवली निधीच्या रूपात भांडवली पर्याप्तता राखून ठेवतात. हे आपले आहेत. हे आपण 8 पॉईंट जे पाहिले आहेत तर ते आपण काय बघितलेलं आहे तर भारताच्या विकासामध्ये बँकांची भूमिका काय आहे तर ती आपण पाहिलेली आहे. त्यानंतर बघा रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच काय, सिलेबसमधील शेवटचा पॉईंट बघा. सिलेबसमध्ये पहिला चॅप्टर इंट्रोडक्शन टू बँकिंग यामध्ये लास्ट पॉईंट काय आहे तर Reserve Bank on India central bank. तर हा पॉईंट आपण पाहत आहोत. तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, तर बघा मध्यवर्ती बँक RBI म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ही भारताची मध्यवर्ती बँक म्हणून कार्य करते, जी देशाची चलन प्राधिकरण, वित्तीय प्रणालीचे आणि नियमन तसेच चलन जारी करतात म्हणून कार्य करते. ब्रिटिश सरकारच्या काळात रिझर्व्ह बँकची स्थापना झाली. भारतीय रिझर्व्ह बँक कायदा 1934 याद्वारे एप्रिल 1935 रोजी RBIची स्थापना करण्यात आली. तर RBIच्या प्राथमिक कार्यामध्ये चलन विषयक धोरण ठरवणे, आर्थिक व्यवस्थेवर देखरेख ठेवणे, चलन जारी ठेवणे तसेच परकीय चलन व्यवस्थापित करणे इत्यादी समावेश आहे. RBIचे मुख्यालय मुंबई येथे असून भारतीय सरकारच्या मालकीखाली स्वायत्त संस्था म्हणून काम करते. त्यानंतर बघा, रिझर्व्ह बँकेची पार्श्वभूमी व स्थापना. तर बघा, 20व्या शतकाच्या सुरुवातीला भारतात मध्यवर्ती बँक स्थापन करण्याची संकल्पना मांडण्यात आली. तर त्यामध्ये मध्यवर्ती बँकच्या स्थापनेसाठी एक समिती स्थापन करण्यात आली, ज्याला हिल्टन यंग कमिशन असे सुद्धा म्हटले जाते. तर या कमिशनच्या शिफारसी 1926 साली म्हटले जाते. 1926 साली स्वीकारल्या गेल्या. कमिशनने भारतातील चलन आणि पतव्यवस्था व्यवस्थापित करण्यासाठी केंद्रीय बँकिंग प्राधिकरणाची आवश्यकता अधोरेखित केली. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे सुरुवातीचे मुख्यालय कलकत्ता येथे होते, जे नंतर मुंबईत स्थलांतर झाले. सुरुवातीला RBI ही खाजगी बँक म्हणून स्थापन झाली. त्यानंतर या चॅप्टरमधील आपला शेवटचा पॉईंट आहे बघा, राष्ट्रीयकरण आणि स्वातंत्र्योत्तर कालखंड. तर बघा, 1949मध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे राष्ट्रीयकरण करण्यात आले आणि ती पूर्णपणे सरकारी मालकीची संस्था बनली. ज्यानंतर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने स्वतंत्र राष्ट्राची आर्थिक धोरणे तयार करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. 1991 नंतर भारतीय बँक व्यवस्थेमध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा झाल्या, कारण या काळात उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरण सुधारणांचा अवलंबन करून 1990च्या दशकाच्या सुरुवातीस भारताच्या आर्थिक धोरणात लक्षणीय बदल झाला. या संक्रमणाच्या काळामध्ये RBIने म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने भारतीय आर्थिक व्यवस्था स्थिर ठेवण्याच्या दृष्टीने अनेक महत्त्वाची पावले उचलली. नरसिंहम समितीच्या शिफारसी स्वीकारून भारतीय बँकिंग व्यवस्थेमध्ये मोठ्या प्रमाणात बदल केले, जसे की खाजगी विदेशी बँकांना परवानगी दिली, ऑनलाईन बँकिंगची सुविधा उपलब्ध करून दिली. एकूण भारतीय बँकेच्या विकासामध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने महत्त्वाची भूमिका बजावली आहे. तसेच देशाच्या अर्थव्यवस्थेला स्थिर ठेवण्याचे महत्त्वपूर्ण कार्य केले आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची पार्श्वभूमी आणि स्वातंत्र्योत्तर कालखंड हा लिहायचा आहे.
जर यामध्ये तुम्हाला काही समजलं नसेल किंवा कुठला पॉईंट ओळखू आला नसेल तर तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला याचं PDF करून तुम्हाला टेलिग्राम चॅनेलवरती शेअर करेन. जेव्हा तुम्ही कमेंट कराल तेव्हाच तुम्हाला ते PDF भेटेल. तर अशा पद्धतीने आपण भारताच्या विकासामध्ये बँकांची भूमिका हे पाहिलेलं आहे. त्याचबरोबर आपला हा पहिला चॅप्टर इथे संपतो. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण चॅप्टर दुसरा इंडियन कमर्शियल बँक तर हा आपण पाहणार आहोत. जर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि नेक्स्ट व्हिडिओसाठी म्हणजेच नेक्स्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.